नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? First class. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the Maharashtrian couple. आणि स्वागत डायरेक्ट आपल्या गावातला चौक्यातनं. तर आज आपला गावामधला चौथा दिवस आहे. तर आज आम्ही चाललो आहे बोंबुर्ले. गावाचं नाव मी बरोबर घेतो की नाही मला माहिती नाही, कारण मी फर्स्ट टाईम चाललो आहे. हे आहे निशांतच्या मामाचं गाव, येतं देवगडमध्ये, देवगड सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तर आम्ही तिकडे चाललो. इकडे जास्त लांब नाही, म्हणजे इकडनं एक लागतील अर्धा तास लागेल. आणि तिकडनं एक नदी आहे आणि तिकडनं होडी आहे, होडी पार करून गाव आहे. तर मी पण फर्स्ट टाईम चाललो आहे आणि कृतिका पण फर्स्ट टाईम. म्हणजे आता आम्ही चाललो, मी, कृतिका, निशांत, एकता, काका, काकी, आम्ही सगळे चाललो आहे आता. आणि let's see, मला पण नाही माहिती, मी पण फर्स्ट टाईम एक्सप्लोर करणार. तर तुमचं कोणाचं गाव असेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही कोणी आमचे व्हिडिओ बघत असाल तर नक्की सांगा. तरी पण मी निशांतला एकदा गावाचं नाव परत एकदा कन्फर्म करू. हे गावाचं नाव काय निशांत?
पोंभुर्ले.
काय?
पोंभुर्ले.
कोंबुर्ले की बोंबुर्ले?
पोंभुर्ले.
पोंभुर्ले, पोंभुर्ले. तर I am sorry, माझं थोडं मी बोंबुर्ले असं काहीतरी बोललेलं, पण पोंभुर्ले. तर कोण असेल तुम्ही त्या गावचे तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. आणि मी काकाला आता मगाशी बिझनेस प्लॅन विचारत होतो की मला 4-5 अशा म्हशी विकत घ्यायच्या आहेत आणि मी इकडे दुधाचा बिझनेस सुरू करणार, कारण इकडं दूध कलेक्शन होतं आणि गोकळची ना सब सेंटर आहे खाली, तर तिकडे दिलं जातं. तर मी विचार करतो की भाई हा बिझनेस इकडेच करतो, कारण की मला आता <laughs> जॉब करायला आलाय कंटाळा, गावी सेट व्हायचा प्लॅन आहे माझा. आणि यार हे ना, हे चढत नाही, खूप डेंजरस आहे. इकडनं चढायचं म्हणजे ना, इकडं गाडी पण चढत नाही, म्हणजे बघा, एकदम फुल स्लोप आहे. आणि त्या स्लोपवर ना अशी काल आम्ही बसलो होतो त्या ओमनीमध्ये, आता त्याच ओमनीनं आम्ही चाललो आहे. तर ती ॲक्च्युली इकडे चढतच नव्हती, म्हणजे हे स्लिप, हे इथपर्यंत रोड थोडा खराब आहे, म्हणजे पुढचा रोड खूप चांगला बनवा, काय माहीत नाही आता खालचा कधी बनवतील, बनवतील लवकरच. चल एकता, एकता पण रेडी झाली आहे. एकता काकी गेली वरती, काकी आणि कृतिका पुढे गेली आणि आता काका बाकी आहे आणि दोन अजून मेंबर बघ. हां सर, वरती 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 चालत जाऊ. बाकी आमची कोकण सिरीज कशी वाटते मला सांगा. म्हणजे ॲक्च्युली नेटवर्क नाही मिळते, प्रॉब्लेम हा होता, नेटवर्क नाही मिळत. काल मला व्हिडिओ अपलोड करायला तर कुंभवडे गावात झालं, कारण ॲक्च्युली आम्ही गेलो होतो हॉस्पिटलमध्ये. आजी आहे ना आमची मागची, तिला बरं नव्हतं वाटत, तर उसी साथ आम्ही व्हिडिओ पण अपलोड करून आलो. चला आता मी बाकीचा जो व्लॉग आहे तो गाडीमध्ये बसून कंटिन्यू करतो. चला. आणि आम्ही जस्ट आता इथे उतरलो आहे. हे आहे तळे खाजन आणि समोर नदी आहे, दिसतं थोडं पाणी दिसत असेल ना, ती नदी आहे. आता हे नॉर्मली हे जे सगळं म्हणजे आमचं गाव सगळं असं नदीच्या जवळच आहे. ह्या साईडचे जे गाव आहे ती सगळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतात आणि त्या साईडचे सगळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतात. भाषा आम्ही बोलतो मालवणी सेमच, पण थोडासा 19-20 का फरक आहे. आमच्या इथे हय ये थय जा आणि तिकडे हडे ये थडे जा, बस एवढं. आणि माझ्या मम्मीकडे गेलं तर तिकडे थोडंसं थोडंसं अजून थोडंसं चेंज होतं, म्हणजे भाषा एकच आहे, फक्त थोडासा मागे पुढे होतं. म्हणजे आपण जी मराठी बोलतो तो थोडीशी ट्विस्ट करतो ना, तसंच काहीतरी. आता इथे होडी आहे ना, ते I think काकीच्या ओळखीचेच कोणतरी आहे, तर त्या होडीने आम्ही तिकडे त्या साईडला जाणार आहे. आणि मग तिकडचा पुढचं पहिले मी होडीमधला, म्हणजे मी पाण्यामधला, म्हणजे ॲक्च्युली मी बोटनी खूप वर्षांचा प्रवास करतो, मला पण ते थोडंसं एक्सपिरियन्स करायचं आहे. आणि मी तुम्हाला शूट करून दाखवतो, तुम्ही पण एन्जॉय करा. आता मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट करतो म्हणून मी स्क्रीनवरती जास्त बघतो. नॉर्मली पहिले मी आयफोननी शूट करत होतो, बॅक कॅमेऱ्याने करायचं होतं, तर त्यासाठी काय वाटायचं नाही. चला चला चला, पुढे पब्लिक चालली आपली. काय काढतात, फुलं काढतात का? ए ढापू नका, ए ढापू नका फुलं. <laughs> हे बघा चोर बघा, चोर बघा, चोरी बघा. या बायकांना फुलं दिसली की बाय काढायचीच असतात. हा मी काढून देतो तुम्हाला. आणि एवढे फुलं ढापली इकडनं की 10 आहेत ना, 10च्या जास्वंदी.
हा, 10 आहे जास्वंदी.
इकडे भरपूर झाडं आहेत जास्वंदीची,
जास्वंदीची आणि कलबाची आणि सुपारीची आणि नारळ.
सुपारीची पण आहेत. हा यार भरपूर. हे नदीच्या जवळ असेल ना की झाडं काय.
ते फणसाचं आहे.
हा यार नारळाची भरपूर झाडं आहेत यार.
नारळाची
आणि तुम्हाला थोडीशी नदी पण दाखवतो आता जरा.
शेती पण आहे तिथे, लावली पण नाही.
पाणी जवळ आहे ना. चले पोहून जाऊया. अरे चल चल पोहून जाऊया.
नाही, सुट्टी लागली की जाता येतं.
नाही.
हा, सुट्टी लागली तर जातात.
चलो बा.
मग तर ताईने काय करते, सुट्टी लागली ना एक साडी पिशवीत आणि एक साडी भिजत, मग तिथे जाऊन बदलणार, परत दुसरी घालून येणार आणि परत बदलणार.
पाणीचा जोर असेल आता फुल.
तर याची थोडी वाट बघतात.
आणि हे आहे ही कुठली नदी? तीच नदी ना काका, मंचावाली तीच नाही पाणी सेम
नाही, एवढा नाही, बरोबर.
खाली आहे इथे खाली.
खाली.
पावसाळ्यात
आणि उन्हाळ्यात त्याच्यातून चालत जायचं.
अरे या तू तर बोललेला निशान मोटर बोट आहे, ही कुठली बोट आहे? ही तर हात मधी कधी येते?
मागवायला लागतंय, सांगायला लागेल मावशीला.
आता सगळ्यांना नेणार नाही तू वाटता एकदम. नाही नाही, सगळ्यांना आणि जाऊया पण नको सगळीकडे, थोडी थोडीच जाऊया.
मग त्याला विचारू ना किती लोक घेणार बाबा.
ही बघ अशी बोट आहे.
मुंडी कुठे दिसते का तुझी? इथेच मुंडी दिसते ना.
गणपती सोडले वाटतं 1.5 दिवस. समोर ते भेंडीचं झाड.
ती बघ तिकडे मुंडी मुंडी ती अजून पण दिसते.
तुला दुबईला भेटू आता. <laughs> दुबईला दुबईला चालले आता.
दुबईला जाते काय?
सकाळी दुबईला पोहोचाल तुम्ही आता.
फिरून जाणार
हा अरे साईडला आहे, साईडला तिथे हवा आहे ना, असं तिकडनं असं ना हवा आहे ना, पाण्याला हवा पण आहे ना.
नाही, पहिले वरती नाही पारी आल्याला बरं पडतात तिथे.
मस्त वाटतं बघायला यार. डोंगर आणि नदी. आणि ती होडी आता पोचल बघा, झूम करत दाखवता तिथे किती वेळ ते पूर्ण पूर्ण गोल फिरून घेऊन गेले बघा. फाटतं यायला झूम करायला गेलं. पाण्याला ॲक्च्युली फोर्स पण आहे ना. तिकडे घ्यायला पण आले.
घ्यायला आली. फुल एकदम नेचरचा एकदम फुल आस्वाद घेत चाललेत बाई. वा भाई, होडी.
ते मला
आता मी कसं फिरून काढू तुझा फोटो?
मला सेल्फी मध्ये.
सेल्फी नाही निघणार आता भाई, असंच आहे.
अरे यार, असं काय?
सेल्फी वेल्फी नाही आता, असंच आहे.
आलो आलो. हा, ठीक आहे, आली ना.
आले आले सेल्फीमध्ये घ्या. काका पण आले सेल्फीमध्ये. कॉर्नर कॉर्नर चाललंय आता. मजा येते भाई, फुल एक्सपिरियन्स.
बसल्यावरती गरम नाही वाटत ना?
हा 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 हा.
पण सारच थंड म्हणून वाटलं.
उतर पाण्याच्या खाली उतर उतर उतर. अरे उतर रे. काकाची काका पानं घेऊन आली बघ खेळायची. बाय हवा बघ किती आहे, डेंजरवाला. अरे गेले ना तुम्ही दुबईला, पोहोचले ना तुम्ही अजून? आता गाडी रिव्हर्स घ्यायला लागेल आता. फुल भात शेती आहे यार साईड साईडला. यार यही लाईफ चाहिए मेरे को. नाही ठीक आहे. अरे छत्री कशा चालू केली नाही? गला गरम होतंय का? ए क्वीन एलिझाबेथ. मस्त यार भाई, भात शेतीच्या मधूनच रस्ता ना, छान वाटतं यार बघायला. सगळ्या शेत्या आहेत मस्त.
आहे काय? कोवळा आहे काय जास्त आहे का? बघ हे बघ. हा.
काय त्याच्या ना भात ना गोड लागतो.
खा.
हो खाऊन. भारी रे, गोड लागतो रे मस्त.
तिथे मागे वीट पडली.
इथे
झाड तुटलंय तिकडे.
ते वाला का तुटलं ते? हे खारेपाटण जवळ आहे ना इकडं?
खारेपाटण 12 किलोमीटर.
12 किलोमीटर इकडं ना. मार्केट पण खारेपाटणच ना तिकडं?
अरे
मग त्या साईडला त्याला फक्त होडीच आहे ना, बाकी बाकी काय?
हो, इथून पण आहे, मंचावरून रस्ता आहे.
पूर्ण मंचावर ना फिरून ना. गावाचं नाव काय? पोंभुर्ले ना?
पोंभुर्ले.
पोंभुर्ले. मोठं झाड आहे यार, एकदम जुनं पण आहे यार, एकदम बिटकीचं झाड ना.
पाणी इथपर्यंत येतं हो, भरलं की समुद्राचं सगळं भरतं.
इथे हेच असं इथे. वा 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 वा, गावाला सुरुवात झाली. इकडनं घरं सुरू ना. किती वाडी आहे तरी इथे गावात तरी टोटल?
12.
12 वाड्या.
इकडे इकडे इकडे.
ए कुठे आले?
विसरलीच काय? चप्पल विसरलीच काय?
मी पण कधी आलेलो
चला चला. तो कुठे गेला निशान?
झोपला घरी.
आज 7 अकरा ब्राह्मण देवा, आज इथे असलेल्या नारायण पेडेकर आज यांनी आपला मुलगा सगळी फॅमिली आज इथे असलेल्या मावळे असं नारायण देवाला आणले, तर नारायण देवाला मान्य करून घ्या आणि त्यांच्या पाठीशी काय पिढ्या आहेत त्या सगळ्या बाजूला करून चांगलं सुख घेऊन लग्न कार्य सगळं मुलाबाळ कार्यक्रम होऊन सगळं कार्य पार पडले, कसली बाधा नाही. चला.
जरा जरा कमी कर.
खूप दिवसानंतर गावणे घालत आहे प्रॉपर.
रुंदीला कमी कर आणि एवढे बाहेर येते.
वाटाण्याची भाजी,
करा तुम्ही.
भात, गावणे, वाटाण्याची भाजी, वाटाण्याची भाजी.
हो बाकी तुम्ही बसता.
त्या
शाळा पोंभुर्ले
ना आता
साखरवाडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
ही आहे तुमची शाळा?
ही शाळा काकी इथे शिकलेली? काकी नसेल शिकली इकडे,
काकी, ही तुमची शाळा?
हे आत्ता झाली ह्या पोरांना, आमच्या आम्हाला गेली नव्हती शाळा इथे.
मग इथे नाही शिकले.
मग तिकडे कशाला राहताय?
तुम्ही कुठे जायचं?
इथेच कुठे अंगणवाडीत?
अंगणवाडीत.
मी अंगणवाडीत जात होती.
अंगण
माझी शाळा लय लांब आहे,
किती लांब आहे इकडं?
बरीच लांब आहे. जाव्या नंतर कधीतरी
शाळेत
शाळेत जाव्यानंतर.
शाळेत दाखवायला.
दाखवायला जवळपास.
ही का अंगणवाडी केंद्र पण आहे बघा.
आता केलं असेल ना तर.
स्थापना कधी? 23 मे 2008. रिसेंट म्हणजे नवीन आहे, जास्त जुनी नाही आहे. आता आपण कुठे चाललोय? हा का काका कुठे?
भाऊजी आहे ना, त्यांचं सासर
हां, ते जवळ गावातच दिली आहे का?
वाय गावाच्या वाडी.
वाडीतच दिली. ओके. हां, काकीला माहिती आहे, तो आला निघाल ना. तर आम्ही आता इकडनं निघालो आहे. मस्त जेवण जेवलो, घावणे खाल्ले स्पेशली, भाजी वाटाण्याची भाजी, गोडी डाळ आणि भात गावचा. तर एकदम फुल झाले, मला झोप आली. आता होडीने परत क्रॉस करायचं आहे आणि त्या साईडला मग आपलं परत तारळ येतं, आत्याचं गाव, तिकडे जाणार आहे. जास्त लांब नाही आहे, म्हणजे आता तिकडनं तारळे म्हणजे आम्ही जसं आलो 20-25 मिनिटात इथे तळे खाजणाला पोचलो आणि तिकडनं होडी करून इकडे आलो. आणि बाय the way, कोण देवगडचे बघत असेल, म्हणजे ह्या गावातले असतील कोण आपले सबस्क्रायबर, नक्कीच कमेंट करा. याला मी चुकीच्या जागेवर आलो? नाही नाही नाही, बरोबर आहे. हां, हेच ते झाड होतं, बिटकीचं झाड. छोटे छोटे आंबे लागतात या झाडाला. इथे बरंच इथे नेटवर्क तरी येतं या गावात. आमच्या इथे तर घंटा नेटवर्कच नाही, पण ठीक आहे, नेटवर्क नाही त्याच्यामुळे थोडं लोक एक दुसऱ्याशी बोलतात पण तरी. आणि समोर फुल फील्ड आहे पूर्ण, भात शेती भात शेती. निघाले सगळे पाहुणे.
ॲक्च्युली माझ्या डोळ्यावर झोप आली, कारण की मी जेवलो भरपूर आहे आणि मी त्याच्यावर खीर पण खाल्ली आणि ती शेवयाची खीर खूप आवडते आम्हाला. होडीमधनं थोडं बसायला थोडीशी हलकीशी भीती वाटली, कारण ती बोट खूप नॅरो बोट आहे. आम्ही हुरशीत जायचं म्हणजे पहिले ना माझी काकी, गावची काकी, तिचं माहेर हुरशीत आहे, ते पण देवगडमध्ये येतं. पण आम्ही पहिले कसं रोड नव्हता, तर आम्ही तारळगाव आहे ना तिथे चालत यायचो. म्हणजे तिथे चालत यायला तरी 1 तास तरी लागायचा नॉर्मली. तिकडनं होडी आहे मंचात, म्हणजे त्या तारळवरनं पकडायची आणि मंचात जायचं. ते पण असाच प्रवास होता, पण तेव्हा एवढं काय वाटायचं नाही. पण आता थोडीशी मला भीती वाटली, पण ठीक आहे, काय करणार, एन्जॉय करायचं हे सगळं एक्सपिरियन्स थोडंसं लाईफमध्ये बरं वाटतं. पण छान वाटतं यार, यांचं गाव खूप भारी आहे. पडली पडली एकटा पडली. अरे इथे ना काय ना, हे जे चिरे आहेत ना तिकडे शेवळ्या येतात ते पावसामुळे, तर पडायलाच होतो मला. मी पण एकदा पडलो त्या दिवशी. त्यांचा रस्ता पण मस्त, पायवाट. चलो अभी नदी के उस पार अपना रत्नागिरी जिल्हा और अभी अपन जिधर है वो सिंधुदुर्ग जिल्हा. माझी छोटीशी बायको कशी पळते बघा. गावी आले फुल गावच्या ह्याच्यामध्ये येते, रूपामध्ये, झोनमध्ये. चल फास्ट फास्ट चल, फास्ट फास्ट चल, जिरून तर सगळं जेवण.
मुळात तुमडा ना
बाय बाय.
पाणी जास्त वाटतंय.
थोडंसं जास्त पाणी, पण हवा थोडीशी कमी आहे मग.
पण एवढंच वाटत होतं का?
जास्त नाही, एवढंच आहे पाणी.
एवढंच होतं मगाशी पण आता वाटतं नाही, कटोकट वाटतंय आता.
पाणी तेवढंच आहे. पाच आणि
नाही
हो, पण तुम्ही हलके फुलके आहेत सगळे.
हा, पण मग मगाशी पाणी ताट होता.
मगाशी आम्ही काका दोघ.
हा मध्ये हा बरोबर.
तर म्हणून वरती वाटतं.
म्हणजे इथे खोलगट असेल भाग म्हणून जास्त
आपण तिकडून आलो, तिकडून आलो ना, त्याच्यामुळे
चला काका जोर, काका दमत नाही काका, तुम्ही कंटिन्यू चालत असता.
जमतील तर
दमतात तर.
अरे जोर किती लावायला लागतो.
हा,
पाणी ताट असलं की दमत
पण ते हल्लं नाही, काठीनच हे करतात ना.
हा, वला पाणी आणखी असलं ना तर एक माणूस वलावूक लागतो.
काठी खाली टेक, काठी खाली टेकते ना.
पाणी असं वाटतं की कमी.
आणि आम्ही या साईडला चौघ्यांना आलो, बाकीचे त्या साईडला जाईल. थांबा, मी कॅमेरा काय स्विच करतो, चेंज करू शकतो. याच्यामध्ये ऑप्शन आहे भाई एक भारी, बंद करायला नाही लागत. आता इकडं दोन माणसांना घेऊन गेले ती होडी तशी.
आणि तशी पूर्ण गोल फिरून तिकडे जाणार. बघा एक फक्त नदीचं इथे ब्रिज बांधला तर गाडी घेऊन जाऊ शकतो ना डायरेक्ट यार, जास्त काही टेन्शन नाही. आता हे ब्रिज नाही आहे त्याच्यामुळे ते होडीने जावं लागतं, पण ठीक आहे त्या होडीवाल्यांचं तेवढंच जॉबचं पण होऊन जातं ना, नाही तर काय करतात ते. बाकीची लोकं तिकडे उभी आहेत, मी थोडा वेळ बसतो. मला ॲक्च्युली खूप ताण लागले माझं, मी खरं सांगू ना माझी तब्येतीकडे मला लक्ष द्यायला नाही, खूप बारीक झालो आणि खूप एकदम भयंकर घाणेरडा दिसायला लागलो आहे. हां जेवण ना ह्याच्यावर आलं, माझ्या अंगावर आलं अख्खं. पाणीला ॲक्च्युली म्हणजे नदीला भरती पण आली आहे.
Happy birthday to you. Happy birthday.
Cream आहे, क्रीम आहे, मस्त. हे थांब, थोडं बघायला मला.
सगळ्या 4 वर्षांनीच भेटलाय.
नाही तर उद्याची.
ए तिकीट काढ, तिकीट काढ.
हे कट करा आता छोटा. चला चला, आता सत्याची पूजा तिकडे चला. ये घे रुद्र, हे घे.
सर्वांना लाईनीत द्या ना.
हे काकाचा बर्थडे, काकाला दिलं.
जरा साईड दे.
ते मिसळ पाव वगैरे दे ना. हा, त्यांना वगैरे दे. गोड गोड. Bye misal pav party, birthday boy. ए निशांत बर्थडे बॉय. काय अजून काय
हा बघ.
कशी दाखव सांग. परत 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 दाखव.
निशान दे ना. एक ते इकडे दे विशाल, विशाल ते इकडे दे.
हे घे.